सोशल मीडियावर लाखो फॉलोवर्स असलेली नृत्यांगना सारिका फाळे आज अनेकांसाठी प्रेरणास्थान ठरत आहे. इंस्टाग्रामवर जवळपास दोन लाख तर फेसबुकवर एकाहत्तर हजाराहून अधिक फॉलोवर्स असलेल्या सारिका फाळे या त्यांच्या नृत्यामुळे आणि व्यक्तिमत्वामुळे लोकप्रिय आहेत. पण या लोकप्रियतेच्या पलीकडे सारिका यांचे जीवन अत्यंत साधे आणि प्रेरणादायी आहे. आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी आणि संसाराला हातभार लावण्यासाठी त्या बाउन्सरचे काम करतात. नुकत्याच उल्हासनगरात झालेल्या भाजप पक्षप्रवेश कार्यक्रमात त्या सुरक्षा व्यवस्थेचा भाग म्हणून बाउन्सरच्या भूमिकेत दिसल्या. नृत्य करणे हा माझा लहानपणापासूनचा छंद आहे. मला सजायला, नटायला खूप आवडते, पण त्याचवेळी कुटुंबाची जबाबदारीही महत्त्वाची आहे. त्यामुळे मी बाउन्सरचे काम करते. या कामासाठी माझ्या पतीचा मोठा पाठिंबा आहे. त्यांच्या प्रोत्साहनामुळेच मी आत्मविश्वासाने हे काम करू शकते. सारिका गेल्या अनेक वर्षापासून बाउन्सरचे काम करतात आणि त्यातून मिळणाऱ्या पगारावर आपल्या कुटुंबाचा सांभाळ करतात. त्यांच्या या समर्पणामुळे आणि साधेपणामुळे आज त्या सोशल मीडियाच्या जगापलीकडेही लोकांच्या हृदयात स्थान निर्माण करत आहेत. सोशल मीडियावर स्टार पण मनाने सामान्य हीच सारिका फाळे यांच्या जीवनकथेची खरी ओळख आहे. त्यांची ही प्रेरणादायी कहाणी महिलांसाठी आत्मनिर्भरतेचा आणि कर्तव्यनिष्ठेचा एक सुंदर संदेश देऊन जाते.
अ, संसार म्हटलं तर दोघांनी काम केलंच पाहिजे. एका गाडीचे समजा दोन टायर पाय, एका चाका आहेत, तर ते तुमच्या रुळावरती ते नेहमी दोघांनी एकदम एकमेकाला घट्ट पकडून हे चाललेच पाहिजे. आणि त्याच्यामुळे काय होतं, माझ्या नवऱ्याचा मला खूप सपोर्ट आहे. एक माझा आनंद येतो जे मी रील्स करते, मला खूप आवडतं सजायला, नटायला, लोकांपर्यंत आपली कला ही सादर करण्यासाठी. आणि काम पण तेवढंच महत्त्वाचं आहे माझं, की माझं कुटुंब त्याच्यावर चालतं. माझ्या मुलाचं शिक्षण, आम्ही दोघंही कामाला आहोत. माझे मिस्टर मला हेल्प करतात प्रत्येक गोष्टीत. कधीच म्हणजे कुठे अं, असं कधी रोकटोक नाही आहे मला. अ- अगदी माझं मी मन मोकळेपणाने जगते. आणि माझे फॉलोअर्स पण खूप चांगले आहेत आणि तुमच्यासारखे सगळे माझ्यावरती खूप प्रेम करतात. आणि माझा संसार हा मी जॉब जॉबला जाते, बाउन्सरचं काम करते. त्याच्यामध्ये मला जो पण माझा जे मला पगार मिळतो जे पण, तर अ, मला खूप आनंद पण आहे या कामासाठी. मला एन्जॉय पण मी तेवढंच करते आणि त्या पैशाने मी माझं घर चालवते. बघा, बोलायला सगळेजण आहेत की मी तुला हे करेल, मी तुला ते करेल, पण द्यायला कोणीच नसतं. हे संसार फक्त हे आपण आपलंच करावा लागतो आणि आपलं घर फक्त आपण दोघांनी चालवावं लागतं. आणि माझ्या नवऱ्याची मला खूप सपोर्ट आहे, खूप साथ आहे, चांगली आहे. त्यामुळं मी त्याची खूप आभारी आहे की मला सगळ्या कामामध्ये सपोर्ट करतात. जसे एखाद्या माणसाच्या मागे त्याच्या बायकोचा हात असतो, तसे माझ्या मागे माझ्या नवऱ्याचा खूप सपोर्ट आहे मला. आणि त्याच्यामुळेच मी आज एवढी मोठी आहे, पुढे चालले. आणि तुमचं प्रेम सगळ्यांचं, त्याच्यामुळे खूप खूप thank you.